तर नमस्कार मंडळी, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचा स्वागत आहे. तर आपण रोजच्या प्रमाणे त्यांना शाळेतून घरी आणलेलं होतं. आणले आणले आणि नाचत होते आणि तेवढ्यातच आमचा प्लॅन बनलेला होता की एक मॅगी बनवायची आज घरी. तर मॅगी वगैरे आणून आपण मटेरियल वगैरे कट करून त्यांना फोडणी वगैरे मारून आपण मॅगी पण आम्ही असं टाकत नाही, चुरा करून टाकते पुरा मॅगी. चुरा करून मॅगी वगैरे टाकून मसाला वगैरे अंडा वगैरे सगळं टाकून आपण रेडी केलेलं होतं. त्याला खालीवरी करून थोडे वेळ आणि त्याच्यात नमक वगैरे मिरची वगैरे थोडंसं तेल कम पडलं होतं, पुन्हा तेल मी वरनं टाकलं. पुन्हा त्याचप्रमाणे आपली मॅगीच्या प्रमाणे पाणीसुद्धा टाकून घेतलेलं होतं आणि मॅगी मसाला टाकून पंधरा मिनटासाठी त्याला रेडी करायला ठेवून टाकलेलं होतं. तर आपली मॅगी झालेली होती तयार आणि तेवढ्यातच आपण सगळ्याला बोलवून घेऊन मॅगी पण पर्स केलेली होती. मॅगी सगळ्याला देऊन आपण खायला बसलेलो होतो. तर बघू शकता एक नंबर मॅगी झालेली होती. यांची reaction बघून तुम्हाला कळू शकता, तुम्ही पण ट्राय करू शकता एक मॅगी. तर आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. आजचा ब्लॉग आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब जरूर करा.